महावितरणच्या चुकीमुळे शेतकऱ्याचा मृत्यू, विद्युत महामंडळ अधिकारी कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची नागरिकांची मागणी. नेर येथे आज दिनांक 18 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजताच्या सुमारास सिद्धेश्वर आप्पा देवीदास तंबाखे, वय 60 वर्ष, राहणार चिंचगाव, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ हे सकाळी आपल्या शेतात शेती कामानिमित्त जात असताना 11 केव्हीची विद्युत तार तुटून शेतकरी सिद्धेश्वर तांबखे यांच्या अंगावर पडल्या आणि त्या तारांमध्ये विद्युत प्रवाह वाहत असल्यामुळे सिद्धेश्वर तंबाखे यांचा जागीच तडफडून मृत्यू झाला. विशेष म्हणजे या गावातील हा तिसरा बळी आहे. विद्युत महामंडळाच्या चुकीमुळे आज दिवाळीच्या सुरुवातीला शेतकऱ्याचा मृत्यू झाला. महाराष्ट्र न्यूज लाईव्हचे नेर प्रतिनिधी देवीचंद राठोड घटनास्थळावर वृत्तसंकलन करेपर्यंत आजूबाजूच्या नागरिकांनी गर्दी केली होती, परंतु विद्युत महामंडळाचे कोणीही अधिकारी कर्मचारी घटनास्थळी चौकशीसाठी आले नव्हते. त्यामुळे शेतकरी व गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली होती. महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळ नेर कार्यालयाच्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी नागरिकांकडून मागणी होत आहे. तसेच मृतकांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीमध्ये सामील करण्यात यावे अशी मागणी केली जात आहे. नेर पोलीस आणि प्रशासन काय भूमिका घेणार याकडे आता जनतेचे लक्ष लागले आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी देवीचंद राठोडसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, नेर, यवतमाळ.